विद्यार्थ्यांना आधुनिक तंत्रज्ञान अवगत व्हावं या उद्देशानं केंद्र शासनानं सुरू केलेल्या डिजीटल इंडिया मिशनचा फायदा अकोल्यातील लक्कडगंज इथल्या महापालिका उर्दू शाळा क्रमांक 8ला होतोय. पाहूया त्याचा विशेष वृत्तांत.
विद्यार्थ्यांच्या प्रत्येक टेबलावर लागलेला स्मार्ट टीव्ही, अत्याधुनिक वर्गातील प्रोजेक्टर आणि संगीताच्या तालावर कविता आणि गाणी गाणारी मुलं हे चित्र कोण्या खाजगी शाळेतलं नाही, तर अकोल्यातील उर्दू शाळेतलं आहे. मात्र तंत्रज्ञानाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळावं या उद्देशाने केंद्र व राज्य शासनाच्या वतीने उर्दू शाळेत सुरू करण्यात आलेले ई लर्निंग आयडियल सेंटर महत्त्वाची भूमिका बजावत आहे. दृकश्राव्य माध्यमातून विद्यार्थ्यांना मिळणाऱ्या शिक्षणामुळे विद्यार्थ्यांची गोडी वाढल्याने शाळेतील पटसंख्या वाढत असल्याचं चित्र समाधानकारक आहे.
महानगरपालिकेची ही सर्वात मोठी शाळा आहे पटसंख्येच्या दृष्टीने आणि या शाळेला आता विकसित होण्यासाठी शासनाने खूप साऱ्या योजना आणलेल्या आहेत. त्याच्या माध्यमातून हे डिजिटल क्लासरूम इथं सुरू झालेलं आहे. हे आमच्या महानगरपालिकेसाठी, इथल्या विद्यार्थ्यांसाठी खूप महत्वाची गोष्ट आहे. मी शासनाचे आभार मानतो आणि अशा सुविधा प्रत्येक शाळेत उपलब्ध झाल्यास प्रत्येक शाळेतील विद्यार्थ्याला ही संधी उपलब्ध होईल आणि त्याच्या व्यक्तिमत्वाचा विकास अजून चांगल्या रीतीने सुधारता येईल.
ज्ञानरचनावाद आणि कृतीयुक्त शिक्षणावर या शाळा भर देऊ लागल्या आहेत. अकोला शहरातील उर्दू माध्यमांच्या शाळांमध्ये विद्यार्थ्यांना डिजिटल शिक्षण मिळावं या उद्देशाने शिक्षक नईम फराज यांच्या मार्गदर्शनात सुरू झालेल्या ई लर्निंग सेंटरमध्ये दररोज प्रत्येक वर्गातील विद्यार्थ्यांना एक तास डिजिटल पद्धतीने शिक्षण दिलं जातं. त्यामुळे विद्यार्थ्यांची रुची शिक्षणाप्रती अधिक वाढली असून डिजीटल इंडिया मिशन खऱ्या अर्थाने सार्थकी ठरलं आहे. पारंपरिक पद्धतीने पुस्तकांच्या माध्यमातून घेतल्या जाणारं शिक्षण आणि दृकश्राव्य माध्यमातून संगणक, प्रोजेक्टर आणि टॅबच्या माध्यमातून मिळणारं शिक्षण यामध्ये व्हिडिओ माध्यम अधिक प्रभावी ठरत असल्यामुळे कविता, गाणी ही लगेच मुखोद्गत होतात. त्यामुळे शिक्षणाप्रती अधिक आनंद येत असल्याचं विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी केंद्र शासन आणि राज्य शासनाचे आभार व्यक्त केले आहेत.
ये लैब हमारे लिए बहुत फायदेमंद है और मैं इस पे बहुत प्राउड फख्र करती हूँ कि हमारी स्कूल में ये लैब आई हुई है. इस लैब से बच्चे तालीम हासिल कर रहे हैं, ऑनलाइन तालीम हासिल कर रहे हैं. हर सब्जेक्ट इसके अंदर कंप्यूटर में चलाया जाता है, पढ़ा जाता है और ये कंप्यूटर में आराम से हर चीज सीख रहे हैं.
हम कंप्यूटर क्लास में ड्राइंग करना सीखते हैं और पढ़ना सीखते हैं.
इससे हमें गेम भी खेलना आता है और इससे हम फायदे से हम हमारा बहुत पढ़ाई में मन लग रहा है. हमको रोज नया कुछ सीखने को मिलता है.
ई लर्निंगद्वारे पहिली ते आठवीपर्यंतचे विद्यार्थी डिजिटल शिक्षण घेत आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांची नोंदणी वाढली आहे. अत्याधुनिक शिक्षणाला प्रोत्साहन देण्यासाठी केंद्र शासनाचा पुढाकार महत्त्वपूर्ण ठरत आहे.
मुझे यहाँ सिखाने में भी बहुत दिलचस्पी पैदा हो रही है, क्योंकि बच्चों को सिखाना बहुत आसान हो गया है. सिर्फ उनको गाइड करना पड़ता है और उनकी दिलचस्पी इतनी रहती है कि वो अपने आप सब कुछ सीख जाते हैं. नज़में वगैरह ये इनके एक्शन बताना नहीं पड़ता, वो खुद डिजिटल तरीके से सीख रहे हैं.
ई लर्निंगद्वारे मिळणाऱ्या शिक्षणाने अधिक आनंद मिळत असल्याने विद्यार्थ्यांनी केंद्र शासन आणि राज्य शासनाचे आभार मानले आहेत. दूरदर्शन बातम्यांसाठी विशाल बोरे, अकोला.
2030च्या राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेचं यजमानपद भारताला मिळालंय.